नमस्कार. आज आपण दिवाळीतला एक महत्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन यावर जरा खोलवर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लक्ष्मीपूजन ह्या दिवसाचं महत्त्व यावरील लेखनातले काही विचार आहेत.
हो.
अनेकला कसं होतं, लक्ष्मीपूजन म्हटलं की फक्त पैसा, संपत्ती एवढंच डोक्यात येतं.
बरोबर.
पण आज आपण जरा त्या पलीकडे जाऊन या पूजेमागचे जे सखोल अर्थ आहेत, काही नैतिक, काही ज्ञानाचे पैलू, ते उलगडण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
बघूया या स्रोतातून काय नवीन समजतंय. चला सुरुवात करूया.
अगदी योग्य मुद्दा आहे हा. आपल्या भारतीय संस्कृतीत ना प्रत्येक सण, प्रत्येक परंपरा यामागे एक विचार असतो, एक तत्वज्ञान असतं. आणि लक्ष्मीपूजनही त्याला अपवाद नाही. विद्यानंद यांच्या लेखनातून हे स्पष्ट दिसतं की ही केवळ धनाची पूजा नाहीये.
नाहीये.
नाही, उलट जीवनातली जी सकारात्मक मूल्य आहेत, एक समृद्ध आणि संतुलित जगणं आहे, त्याचं प्रतीक आहे. म्हणजे खूप व्यापक आहे ही संकल्पना.
बरोबर. आणि स्रोताच्या सुरुवातीलाच एक महत्वाचा मुद्दा आहे की लक्ष्मी फक्त धनदेवता नाही.
नाही.
ती समृद्धी, सदाचार आणि सौहार्द यांचं प्रतीक आहे. आपण बघतो या दिवशी घरात स्वच्छता करतात, रांगोळ्या काढतात, दिवे लावतात.
हो.
म्हणजे एक प्रसन्न वातावरण तयार करतात. हा सगळा खटाटोप फक्त सजावटीसाठी असतो की काही खोल अर्थ आहे यात?
नाही, ही केवळ वरवरची सजावट नाहीये. या सगळ्या कृतींमागे ना एक मोठा प्रतिकात्मक अर्थ आहे, जो स्रोत आपल्याला सांगतो.
अच्छा.
लक्ष्मी तिथेच येते जिथे स्वच्छता असते, प्रसन्नता असते, प्रकाश असतो, सकारात्मकता असते. म्हणजे बाहेरची स्वच्छता ही आतल्या शुद्धतेचं, एका पॉझिटिव्ह मानसिकतेचं प्रतिबिंब मानलं जातं.
हो.
घर स्वच्छ आणि प्रकाशमान करणं म्हणजे एक प्रकारे आपल्या मनात, आपल्या जीवनात चांगल्या विचारांना, गुणांना जागा देणं असं आवाहन येते.
म्हणजे असं म्हणता येईल की घराची स्वच्छता, सजावट ही लक्ष्मीच्या आगमनाची तयारी आहे, पण फक्त भौतिक नाही.
नाही.
तर मानसिक आणि आत्मिक स्तरावरची पण तयारी.
अगदी बरोबर. आणि इथेच मग सदाचार आणि सौहार्द या संकल्पना येतात.
हो, त्याचा उल्लेख आहे स्रोतात.
हो, सदाचार म्हणजे चांगली वागणूक, नीतिमत्ता, प्रामाणिकपणा. आणि सौहार्द म्हणजे प्रेमळ संबंध, समाजातला सलोखा, एकमेकांबद्दल आदर.
हो ना.
विचार करा, जिथे नुसता पैसा आहे, पण घरात किंवा समाजात ताणतणाव आहेत किंवा समजा अनैतिकता आहे, तिथे खरी समृद्धी कशी नांदणार? नाही नांदू शकत, असा हा स्रोत सुचवतो.
बरोबर.
त्यामुळे घरातलं ते प्रसन्न, स्वच्छ वातावरण फक्त भौतिक नसतं.
नाही.
ते घरातल्या लोकांच्या मनातल्या आणि त्यांच्या संबंधातल्या चांगुलपणाचं प्रतीक बनतं.
हे खरंच खूप विचार करण्यासारखं आहे. म्हणजे लक्ष्मीला आकर्षित करायला फक्त बाहेरच्या गोष्टी नाही, तर आतले गुण पण तेवढेच महत्वाचे.
अगदी.
बरं, आता आपण स्रोतातल्या पुढच्या मुद्द्याकडे जाऊया.
यात व्यापारी वर्गाकडून जी पूजा होते त्याचा विशेष उल्लेख आहे.
हो, आहे.
व्यापारी लोक या दिवशी हिशोबाच्या वह्या, तिजोरी, व्यवसायाची साधनं यांची पूजा करतात.
हो.
आता हे वरवर पाहिलं तर वाटतं की जास्त नफा मिळावा म्हणून असेल.
हो, सामान्यपणे तसं वाटू शकतं की ही पूजा फक्त आर्थिक भरभराटीसाठीच आहे.
पण स्त्रोत काहीतरी वेगळं सांगतोय.
हो, विद्यानंद यांच्या लेखनानुसार या पूजेचा अर्थ त्याहून खूप खोल आहे. व्यापारी जेव्हा आपल्या व्यवसायाच्या साधनांची, हिशोबाच्या वह्यांची पूजा करतो, तेव्हा तो केवळ जास्त नफ्याची अपेक्षा करत नाहीये.
नाही.
नाही, नाही, पण तो आहे नैतिक संकल्प करतोय.
अच्छा, नैतिक संकल्प.
हो, तो अशी प्रार्थना करतो की त्याचा व्यवसाय प्रामाणिकपणे चालावा, सत्यनिष्ठेने चालावा.
अरे वा, म्हणजे हे असं नाही की मला जास्त पैसे मिळू देत तर मी योग्य मार्गाने नैतिकतेने धन कमवेन, अशी एक प्रकारची शपथ किंवा वचनबद्धता आहे.
अगदी तसंच, परफेक्ट. हा एक नैतिक संकल्प आहे. आपण ज्या साधनांनी धन मिळवतो ती साधनं आणि त्यातून मिळणारं धन ते शुद्ध असावं, नीतियुक्त असावं, हा विचार यामागे आहे.
पटलं.
आणि हे लक्ष्मीच्या सदाचार या तत्वाशी थेट जोडलेलं आहे. स्त्रोत सांगतो की जिथे सदाचार, प्रामाणिकपणा, नीतिमत्ता आहे, तिथेच लक्ष्मी स्थिर राहते.
म्हणजे टिकते.
हो, त्यामुळे व्यापारी या पूजेतून केवळ धनवृद्धीची नाही, तर व्यवसायात नैतिक मूल्ये टिकून राहावी यासाठी लक्ष्मीला आवाहन करतोय. हा पैसासोबत मूल्यांचाही सन्मान आहे.
यामुळे तर व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो की नफा मिळवणं महत्वाचं आहेच, पण तो कसा मिळवला जातो हेही तितकंच महत्वाचं आहे.
अगदी.
हा संदेश मिळतो यातून. आता आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे स्त्रोतात.
काय?
लक्ष्मीपूजनाच्या वेळी फक्त लक्ष्मीची नाही तर गणपती, सरस्वती आणि कुबेर यांचीही पूजा केली जाते.
बरोबर.
आता धनाची देवता लक्ष्मी आहे, मग या इतर देवतांचं काय महत्व? संपत्तीसोबत बुद्धी आणि विद्येची जोड का महत्वाची मानली जाते?
हा खूप महत्वाचा पैलू आहे आणि हा संपत्तीकडे बघण्याचा एक संतुलित दृष्टिकोन देतो आपल्याला.
कसा?
बघा, स्त्रोतानुसार केवळ संपत्ती मिळवणे पुरेसं नाहीये. ती टिकवण्यासाठी आणि तिचा योग्य उपयोग करण्यासाठी बुद्धी लागते, ज्ञान लागतं.
हो, ते तर आहेच.
गणपती हा बुद्धीचा आणि विघ्नहर्त्याचा देव आहे, बरोबर? पैसा मिळवताना, तो सांभाळताना अनेक अडचणी येतात, योग्य निर्णय घ्यावे लागतात. त्यासाठी जी विवेकबुद्धी लागते ती गणपती देतो असं मानलं जातं.
आणि सरस्वती, तिचं काय योगदान आहे इथे?
सरस्वती विद्येची, ज्ञानाची देवता आहे.
हो.
जी संपत्ती मिळाली आहे तिचा उपयोग कुठे करायचा, कसा करायचा, कशासाठी करायचा हे समजायला ज्ञान लागतं.
बरोबर.
नुसतं ज्ञान नसेल आणि अफाट संपत्ती असेल तर ती चुकीच्या मार्गाला जाऊ शकते, वाया जाऊ शकते.
खरंय.
विद्यानंदन यांच्या लेखनानुसार संपत्ती तेव्हाच चिरस्थायी म्हणजे टिकणारी आणि लाभदायक ठरते जेव्हा तिच्यासोबत बुद्धी आणि विद्या यांचा योग्य संयोग असतो.
हे एक प्रकारे काय म्हणतात त्याला, चेक्स अँड बॅलन्सेस सारखं आहे.
हे अगदी पटण्यासारखं आहे. म्हणजे पैसा खूप आहे, पण तो कुठे गुंतवावा, कसा वाढवावा यासाठी बुद्धी गणेश हवी.
बरोबर.
आणि त्या पैशाचा उपयोग चांगल्या कामासाठी, समाजासाठी किंवा स्वतःच्या विकासासाठी कसा करावा हे समजायला ज्ञान सरस्वती हवं.
अगदी.
आणि मग कुबेराचं काय स्थान आहे यात?
कुबेर हा धनाध्यक्ष मानला जातो, म्हणजे संपत्तीचा व्यवस्थापक किंवा खजिनदार.
मॅनेजरसारखा.
हो, तसंच काहीसं. लक्ष्मी संपत्ती देते, तर कुबेर तिचं रक्षण आणि व्यवस्थापन करतो, अशी एक श्रद्धा आहे.
अच्छा.
त्यामुळे लक्ष्मीपूजनात कुबेराची पूजा करून मिळालेली संपत्ती सुरक्षित राहावी, तिची उधळपट्टी होऊ नये आणि तिचं योग्य नियोजन करता यावं, अशी प्रार्थना केली जाते. या सगळ्या देवतांची एकत्रित पूजा म्हणजे फक्त पैसा नाही, तर एक संपूर्ण, संतुलित आणि शाश्वत समृद्धीची कामना आहे.
खरंच की यातून एक पूर्ण चित्र उभं राहतं. संपत्ती मिळवणं लक्ष्मी, ती टिकवणं आणि वाढवण्यासाठी बुद्धी वापरणं गणेश.
हो.
तिचा सदुपयोग ज्ञानाने करणं सरस्वती आणि तिचं योग्य व्यवस्थापन करणं कुबेर. या सगळ्या गोष्टी मिळून खरी समृद्धी बनते.
अगदी बरोबर.
हे केवळ आर्थिक नाही, तर बौद्धिक आणि नैतिक समृद्धीचं पण प्रतीक आहे.
बरोबर. हा दृष्टिकोन आपल्याला फक्त पैसा जमा करण्याच्या पलीकडे नेतो, एका अर्थपूर्ण आणि संतुलित जीवनाकडे पाहायला शिकवतो. स्त्रोत याच संतुलनावर भर देतोय, ज्यामुळे संपत्ती केवळ क्षणिक आनंद देत नाही, तर दीर्घकाळ टिकणारं समाधान आणि स्थैर्य देऊ शकते.
या चर्चेत आणखी एक महत्वाचा सामाजिक संदेश पण दिसतोय मला.
कोणता?
स्त्रोत म्हणतो की धन किंवा संपत्ती ही फक्त साठवून ठेवण्यासाठी नाहीये, तिचा प्रवाह चालू राहिला पाहिजे.
बरोबर.
थांबलेली संपत्ती साचलेल्या पाण्यासारखी आहे, जी नंतर निरुपयोगी होते. पण जी वाहती संपत्ती आहे, म्हणजे जी योग्य प्रकारे वितरित होते, ती अनेकांना उपयोगी पडते आणि समाजाला समृद्ध करते. हा विचार किती महत्वाचा आहे.
हो, खरंच खूप महत्वाचं आहे. आणि यामुळेच संपत्तीकडे आपण कसं बघावं यावर विचार करायला चालना मिळते.
मिळते.
आपल्या परंपरेत अर्थ म्हणजे संपत्ती हा जीवनातला चार पुरुषार्थांपैकी एक मानला आहे.
हो, धर्म, अर्थ, काम, मोक्ष.
अगदी. पण त्यासोबत धर्म म्हणजे नैतिकता, काम म्हणजे इच्छापूर्ती आणि मोक्ष म्हणजे मुक्ती यांचाही विचार आहे. संपत्ती महत्वाची आहे, पण ती नैतिकतेच्या चौकटीत आणि समाजाच्या हितासाठी वापरली जावी, हा विचार यामागे आहे. स्त्रोतातलं ते वाक्य, थांबलेली संपत्ती नष्ट होते, हे खूप मार्मिक आहे.
आहे खरं.
जसं साठलेलं पाणी खराब होतं, पण वाहती नदी अनेकांची तहान भागवते, शेती फुलवते.
होला.
तसंच काहीसं संपत्तीचं आहे.
वा, हे उदाहरण अगदी चपखल बसते. म्हणजे आपल्याकडे जी संपत्ती आहे ती फक्त स्वतःपुरती न ठेवता तिचा काही भाग समाजासाठी, गरजूंच्या मदतीसाठी किंवा चांगल्या कामांसाठी वापरणं.
हो.
हे सुद्धा लक्ष्मीला प्रसन्न करण्याचाच एक मार्ग मानला जातो का?
निश्चितच. हा विचार केवळ वैयक्तिक लाभाच्या पलीकडे जाऊन सामाजिक कल्याणाचा आणि उदारतेचा संदेश देतो.
आणि हे लक्ष्मीच्या सौहार्द या तत्वाशी सुसंगत आहे. सौहार्द म्हणजे फक्त प्रेमळ संबंध नाही, तर समाजाप्रती असलेली जबाबदारी, करुणा हे पण त्यात येतं. संपत्तीचा उपयोग समाजात सलोखा वाढवण्यासाठी, मदतीसाठी व्हावा, हा उदार विचार या पूजेत आहे. धन हे अंतिम साध्य नाही, ते एक साधन आहे, चांगल्यासाठी वापरायचं साधन.
यामुळे लक्ष्मीपूजनाला एक सामाजिक आणि नैतिक बाजू मिळते.
नक्कीच.
आता आपण येऊया दिवाळीच्या आणि विशेषतः लक्ष्मीपूजनाच्या सर्वात ठळक पैलूकडे, दिवे.
दिवे, हो.
या दिवशी सगळीकडे दिवे लावतात, आकाशकंदील लावतात, घरं, परिसर सगळं उजळून टाकतात. रात्रीच्या अंधारात तो दिव्यांचा झगमगाट एक वेगळंच वातावरण तयार करतो.
करतोच.
स्त्रोतात या प्रकाशाच्या प्रतिकात्मकतेबद्दल काय म्हटलंय?
हा प्रकाशाचा उत्सव आपण कधी साजरा करतो? अमावस्येच्या रात्री.
हो, जी सर्वात गडद रात्र असते.
बरोबर. वर्षातील सर्वात गडद रात्रींपैकी एक. अशा घनघोर अंधारात दिवे लावून प्रकाश निर्माण करणं ही केवळ बाह्यकृती नाहीये.
नाही.
नाही, याचा प्रतिकात्मक महत्त्व खूप मोठं आहे. जसं स्त्रोतात सांगितलंय, हा प्रकाश फक्त भौतिक अंधारावरचा विजय नाहीये.
मग?
तो अज्ञानाच्या अंधारावर ज्ञानाचा विजय आहे, दुष्ट प्रवृत्तींवर चांगुलपणाचा विजय आहे आणि निराशेवर आशेचा विजय दर्शवतो.
म्हणजे प्रत्येक दिवा हा फक्त एक ज्योत नाही, तर तो आशा, ज्ञान आणि सकारात्मकतेचा संदेश देतो.
हो.
आणि घर उजळवणं म्हणजे आपल्या जीवनात आणि मनात पण हा प्रकाश आणण्याचा प्रयत्न करणं.
अगदी बरोबर. हा केवळ बाहेरचा प्रकाश नाहीये, हा आतल्या जागृतीचा, सकारात्मक ऊर्जेचा आणि नैतिक मूल्यांच्या प्रकाशाचा प्रतीक आहे. जेव्हा आपण घर दिव्यांनी उजळवतो, तेव्हा आपण आपल्या जीवनातून नकारात्मकता, आळस, द्वेष, निराशा असले अंधार दूर सारून आशा, उत्साह, प्रेम, ज्ञान यांचं स्वागत करत असतो.
वा.
स्त्रोत म्हणतो त्याप्रमाणे हा दुष्टतेवर सद्गुणांचा आणि निराशेवर आशेचा विजय आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हा प्रकाश फक्त घराला नाही, तर आपल्या मनाला आणि आत्म्यालाही उजळून टाकतो.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय मांडावा? आपण जिथून सुरुवात केली होती की लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ पैशाची पूजा नाही.
नाही.
तर या सगळ्या विवेचनातून अगदी स्पष्ट झालं, याचा अर्थ खूप सखोल आणि बहुआयामी आहे.
आहेच.
स्त्रोताच्या शेवटी जसं म्हटलंय तसं म्हणता येईल की लक्ष्मीपूजन हे केवळ भौतिक संपत्तीचं नाही, तर ते आपल्या मनातल्या उदारतेचं, आपल्या कृतीतल्या प्रामाणिकतेचं, आपल्या बुद्धी आणि ज्ञानाच्या महत्तेचं आणि एकूण जीवनातल्या संतुलनाचं पूजन आहे.
तुम्ही अगदी अचूक सारांश मांडलाय. या चर्चेतून हेच स्पष्ट होतं की लक्ष्मीपूजनाची संकल्पना किती व्यापक आणि समृद्ध आहे.
आहे.
ह्यात भौतिक समृद्धी आहेच, पण त्यासोबत सदाचार म्हणजे नैतिकता, सौहार्द म्हणजे सलोखा, प्रामाणिकपणा, बुद्धी गणेश, विद्या सरस्वती, संपत्तीचं योग्य व्यवस्थापन कुबेर, सामाजिक जबाबदारी आणि आंतरिक प्रकाश.
कितीतरी गोष्टी आहेत.
हो, अशा अनेक पैलूंचा सुरेख संगम आहे. हा सण आपल्याला फक्त धन मिळवण्याची प्रेरणा नाही देत.
नाही.
तर ते धन नैतिकतेने मिळवून, बुद्धी आणि ज्ञानाने त्याचा योग्य उपयोग करून समाजासाठीही काहीतरी योगदान देण्याची आठवण करून देतो. एक संतुलित, मूल्यांवर आधारित जीवन जगण्याची आठवण करून देतो.
खरंच. या स्रोतामुळे लक्ष्मीपूजनाकडे पाहण्याचा एक संपूर्ण नवीन आणि अर्थपूर्ण दृष्टिकोन मिळाला. ही केवळ एक वर्षातून एकदा करायची पूजा नाहीये, तर वर्षभर आचरणात आणण्यासारख्या मूल्यांची आठवण करून देणारी परंपरा आहे.
नाही. हो, आणि हेच या स्रोताचं महत्त्वाचं योगदान आहे मला वाटतं. त्याने आपल्याला विचार करायला एक दिशा दिली आहे.
दिली आहे.
तसाच विचार प्रत्येकाने आपल्या आयुष्यात करायला हवा. आपण आर्थिक प्रगती करतोय, ज्ञान मिळवतोय, पण नैतिक मूल्यांना किती महत्त्व देतो? हा बॅलन्स, हा समतोल आपण कसा साधू शकतो?
हा प्रश्न महत्वाचा आहे.
हो, हा विचार केवळ एका दिवसापुरता मर्यादित न ठेवता आपल्या रोजच्या जीवनाचा भाग बनवणं हे खऱ्या अर्थाने लक्ष्मीपूजनाचं सार्थक ठरेल. पण इथे एक विचार मनात येतोच.
काय?
की आजच्या जगात जी धावपळीची आहे, स्पर्धेची आहे, जिथे झटपट यश, भौतिक समृद्धी याला खूप महत्त्व दिलं जातं.
हो, जातं.
तिथे सदाचार, नैतिकता, ज्ञानाचा समतोल साधण्याचा विचार तो किती व्यवहार्य वाटतो लोकांना आणि तो टिकवून ठेवण्यासाठी व्यक्ती म्हणून, समाज म्हणून आपण काय करू शकतो?
खरे.
यावर चिंतन करणं मला वाटतं खूप महत्त्वाचं ठरेल.